तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. एकनाथ शिंदे यांचा राजीनामा, आता काळजीवाहू मुख्यमंत्री. राज्याचे नवे मुख्यमंत्री कोण? सस्पेन्स अजून कायम. ईव्हीएमऐवजी मतपत्रिकेवर निवडणुकांची मागणी फेटाळली. जिंकले की ओके, हरले की ओरड, सर्वोच्च न्यायालयाचे स्पष्टीकरण. बॅलेट पेपरद्वारे निवडणुकांसाठी काँग्रेस राबवणार देशव्यापी मोहीम. फडणवीसच मुख्यमंत्री, फक्त घोषणा बाकी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भाजप श्रेष्ठींनी दिली 72 तासांची मुदत. केंद्रात मंत्रिपद घ्या किंवा राज्यात उपमुख्यमंत्री व्हा, भाजपचे आव्हान. विधानसभा निवडणुकीत 5,04,313 अतिरिक्त मते आढळली. मतदान मतमोजणीत मोठी तफावत. राज्यात ईव्हीएमचा गोंधळ सुरूच. मुख्यमंत्रीपदाची निश्चिती 30 तारखेपर्यंत, रावसाहेब दानवे यांची माहिती. एकनाथ शिंदे नाराज नसल्याचीही केला दावा. अजितदादांच्या राष्ट्रवादीचा फडणवीसांना सीएम पदासाठी पाठिंबा. शिंदेंसाठी दोन पर्याय, राजकारणातील मोठे संकेत. नव्या सरकारची तूर्त प्रतीक्षाच. मुख्यमंत्रीपदाबाबत भाजप हायकमांडचा अजून निर्णय नाही. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता मावळली. काँग्रेस अन शरद पवारांचा साताऱ्याचा बालेकिल्ला 60 वर्षांनी हातून निसटला. पुन्हा मिळवण्यासाठी लागणार दोघांचाही कस. महाराष्ट्रातील पराभवामुळे इंडियात काँग्रेस विरोधी सूर. ममता बॅनर्जींकडे नेतृत्व देण्याची मागणी. महाराष्ट्रातील 2 रेल्वे प्रकल्पांना मंत्रिमंडळाची मंजुरी. मनमाड जळगाव भुसावळ खंडवा मार्गाचा समावेश. 7,000 कोटींचा खर्च अपेक्षित. सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या प्रकरणांची सुनावणी करावी हे एक पक्ष ठरवणार का? शिवसेना ठाकरे गटाला माजी सरन्यायाधीश चंद्रचूड यांचा प्रतिसवाल. QR code असलेले नवीन पॅन कार्ड येणार. पॅन 2.0 प्रकल्पाला केंद्राची मंजुरी. 1435 कोटींची तरतूद. नागपूर हिवाळी अधिवेशनाची तयारी. मुख्यमंत्री पदावरून महायुतीत पेच असतानाच प्रशासनाकडून तयारी सुरू. आमचाच नेता सीएम व्हायला हवा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकर्त्यात रस्सीखेच. अर्ज तयार ठेवा, खाजगी कंपन्यांमध्ये बंपर भरती. लॉजिस्टिक व ई-कॉमर्समध्ये 7.1% कर्मचारी वाढणार. राज्यात सर्वत्र हुडहुडी. अहिल्यानगर 9.7 तर नाशिक व पुणे 10.8 अंशावर. दिल्ली प्रदूषणाचा फटका उत्तराखंडपर्यंत. केदारनाथ खोऱ्यात निळे धुके तर हिमालयातील स्वच्छ हवाही होते खराब. बांगलादेशात हिंदूंवर पुन्हा हल्ले. चिन्मय प्रभूंना जामीन नाहीच. शांततापूर्व निदर्शनांवर चालून आले जमात ए इस्लामीचे जमाव. संपूर्ण इथेनॉलवर कार व स्कूटर येणार, नितीन गडकरी यांचे आश्वासन. जैव इंधनामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा चेहरा बदलणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.